यशोद्याला त्याग करण्याची स्वतःच्या राहूला त्याग करण्याची भूमिका ठेवली कदाचित बाबासाहेब तुम्ही बाबासाहेबांना पाठवत बाबासाहेबांच्या आयुष्यात खूप काही आला असत बाबासाहेब सुद्धा मंदिर होते पण त्यांनी त्याग केला स्वतःच्या गेले रमा

म्हणजे ज्यावेळेस असतो त्यावेळेस सचिन पालिका साळती म्हणजे काय ते सांगतात साऊ शेवटी साऊ आगती लाड साऊ शोषितांची ढाड साऊ मुक्तीचं पाऊल साळती काय तर मुक्तीचा पाऊल आहे साळती म्हणजे काय तर शोषितांची ढाड आहे आणि लक्षात ठेवा हे वातावरण या देशाच्या महाराष्ट्राचं तुमच्या मनात आहे महाभाग मला एक गोष्ट आठवतो एक पोळी होता आणि एका पोळ्याला चार पाच दिवस झालं मासे भेटले नाही त्याचा उदाहरण मिळून मासे आणल्याच्या नंतर पकडून आणल्याच्या नंतर तो विकन आणि विकल्याच्या नंतर त्याला पैसे होता पण झालं काय तो दोन चार दिवस झाले त्यानंतर त्याला मात्र मासिका दिला नाही म्हणून उद्या जगाचा कसा प्रश्न त्या पुढे दाखवला आपले लेकर आता जे पुढे जळ उपाशी येतात कसे तरी केला कुठे हात त्यांनी पण उद्याच्या दिवशी तर मात्र खाण्याचा प्रश्न पडलाय म्हणून तो कोणा विचार केला आपण करायचं का आता त्यावेळेस त्या कोणाला झोपत येणार म्हणून मी माणूस काय गेला उठला आणि नदीच्या दिशेने गेला नदीच्या दिशेने बारा वाजता रात्री मासे सापडताना दिवसा सापडतो मग रात्री त्यांना जाळे फेटले आणि जाळे फेटल्याच्या नंतर बारा वाजता जाळे फेटलं त्या नदीच्या काटावर बसताना विचार करायला लागला आज जर मासे नाही भेटले तर उद्याच्या आपले विग्रह उपाशी राहतील आपण स्वतः उपास पण आपल्या लेखराच्या विचार करतेच ना माणूस खराही प्रश्न पडला आपण काय करायचं आता विचार करायला लागला आणि विचार करत करत कळत करतो आता ठरवलं ते झाला आता लावलंच ना मला मासे वडून बघतोय का मग तुला वडून बोगण्याचा प्रयत्न केला जराला हलकं लागलं पुन्हा जाळ पुन्हा जाळव ना घरी वय आणि घरी वय फेटल्याच्या आता तर विचार केला पाच वर तर गाय ओढायचं नाही मला मग पाच वाजता वाट बघला त्या माणसानं काय केलं जाळ वळलं जाळ जड लागायला आता जसं जाळ जड लागलं का त्याला आनंद वाटला की आज आपल्याला काही मासे सापडले आठ जाळं वाढलं बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर पाहत येतं काय बोट सापड सापडला मला काय माझ्या सापडला आणि बघायला काय पोट्यात काय म्हणता बघा पोट्या त्याला पाहिला पोट्यात तिघाली खळी पोट्यात पाहिले मग हे विचार करायला लागला आजचा दिवस आपला गेला आता सकाळ मग आठवड्या उद्याच्या नंतर काय खावायचा प्रश्न पडला सव्वा पाचचा वेळ आहे आणि कोणी विचार केलाय सापडला काय सापडलं तो सापडत म्हणून एक एक खडा उतराव लागला पाण्यात फेकायला लागला विचार करायलाय उद्याचं कसं होईल म्हणून एक एक खडा फेकायला पाण्यात फेकायलाय विचार करायला आता आपण नंतर घरी याय जायचं काय सांगायचं बाईबूला काय सांगायचं आताला का दुसरे एका दिवशी उठला आता एकदम थापत म्हणतो दुसरी काय शिका होता का। असा विचार करायला आला साडे वाजले पावणे सहा झाले एक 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 खराब येणार आहे आणि सहा वाजताचा वेळ झाला सूर्य उघडणार ना सूर्य उघडचा असताना सूर्याचा एक किरण आणि त्याच्या हाताला शेवटचा झालेला होता त्याच्या हाता शेवट काय कुठे खराब लवलाय आणि सूर्याचा किरण पडला त्या झाडे आणि आणि जगणार खर सूर्याच्या किल्ला नका तुम्ही माझ्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी हे सावित्री महाराज खऱ्या सारखं त्याला विचार करता आपण बाजूला केलं तुमच्या माझ्या आयुष्याचा उद्धार करण्यासाठी

हेऱ्यासाठी तुमच्या माध्यमातील चंद्रशेखर आझाद यांनी आज दिलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला मला करणाऱ्या भाषेमध्ये आशिष भाण्याचे आज केलं फक्त आता तुमच्या सगळ्याला फक्त एकच गोष्ट विचार सोळा तारखेपर्यंत कदाचित महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दौरा

म्हणून झाल्यावर कुठं मुंबईला कुठं राखून जाण्यातील बाबासाहेबांच्या नेताची ताकद काय मुंबई हजरली पाहिजे मुंबई मध्ये आपण पोहोचलो दिल्लीच्या प्रधानमंत्र्यांच्या वडलं पाहिजे

जेव्हा संभाजीनगर होईल तेव्हा पाच लाख लोक झाले असतील आणि जेव्हा आम्ही नाशिकच्या मजनावर तिथं माझ्या बापाला घोषणा करते मी जन्माला तिथं आलो तिथं माझा गावा जन्म माझा माझ्या बापान एवढ्या घोषणा करते त्या सागर गावाने असतो दहा लाख आणि जेव्हा मुंबई येईल तेव्हा महाराष्ट्रात योग मोठी वाघ लागला असेल ताकद तुमच्या दररोज रोखून दाखवा

आणि लक्षात ठेवा रोखल तर मुंबई मध्ये आमची आम्ही त्याच्यामुळे तयार राहा एवढं मात्र कळत आपल्या मराठी तयारी आपल्या सगळ्यांची पक्की आहे ना होयचं आपल्या सगळ्याला ऐकलं तर ठीक आहे नाही ऐकलं तर साहेब तुम्हाला सांगायसाठी आमच्या जवळ भा सगळ्या भिनसैनिकाच्या वाघिणीची गजर ऐकण्यासाठी तुमचे चॅनल मंत्रात व्हा ऐकण्याची शब्द ठेवा कारण त्यांच्या मावल्याचं दुःख आमच्या भिनसैनिकाचं दुःख आमच्या भिनसैनिकाच्या गाठाचा तुमच्या दरबारापर्यंत पोहोचल्या पाहिजे तुमचा दरबार सरकार जर तुम्ही असाल तर आमचं पायपत्र तुमच्याकडे आहे आणि जर तुम्हाला कळत नसल सारी गोष्ट आहे ना तुम्हाला जर कळत म्हणजे कोणत्या भाषेत ऐकवायचं मग ती त्या पिक्चर आहे ती म्हणून मराठीमध्ये कळत झाली तर आमच्या बाहेर सगळ्या प्रकारची भाषा आहे त्या सगळ्या भाषा तुम्ही सांगू शकता आपण लढाईसाठी तयार राहूयात पुढं बोलतो आणि सगळ्यांनी ज्यावेळेस सांगतात की ज्ञान आहे जी आहे ती घेण्याची कोळी नाही आणि कोणती असून चालत नाही म्हणावे का तुमच्याजवळ टोका आणि त्या जवळ टोका करत असतात तसं मी माणसांना हे सायकूबाई सांगतात म्हणून आपल्या जवळ आपले ज्ञान